वाढत्या शहरीकरण आणि वाढती लोकसंख्या यामुळं कचरा व्यवस्थापनाचा प्रश्न हा दिवसेंदिवस गंभीर होत चाललेला आहे. मोठ्या शहरांमध्ये कचऱ्याचे डोंगर पाहायला मिळत आहेत. अशा वेळी सगळ्यात महत्त्वाचा जो विषय येतो किंवा जी गरज आहे सगळ्यात महत्त्वाची, ती कचरा व्यवस्थापनाची. कचरा व्यवस्थापन जे होत असतं त्या पर्टिक्युलर त्या नगरपालिकेचा, त्या महानगरपालिकेचा प्रश्न असतो किंवा त्या जी मातृसंस्था असते, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, त्यांचा प्रश्न असतो. असं होत असताना सुद्धा एक नागरिक म्हणून आपली सुद्धा एक वेगळी जबाबदारी पडते की कचरा निर्मूलनामध्ये किंवा कचरा वर्गीकरणामध्ये एक भारताचे नागरिक म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. आपली सुद्धा यामध्ये आपली एक भूमिका असली पाहिजे, याच्यामध्ये आपलाही हातभार असला पाहिजे. साताऱ्यामध्ये अशाच एका तरुणाने एक वेगळी काहीतरी संकल्पना घेऊन साताऱ्यामध्ये वेगळी संकल्पना राबवलेली आहे. काय नेमकी संकल्पना आहे, कशा पद्धतीनं कचरा निर्मूलन किंवा कचरा वर्गीकरण, सेग्रिगेशनसाठी ते काय नेमकं करत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत सोहम कुलकर्णी. गेल्या काही वर्षापासून एक वेगळी संकल्पना घेऊन सोहम कुलकर्णी साताऱ्यामध्ये काम करत आहेत. आपण विचारूया त्यांना नेमकी कशा पद्धतीने काम करत आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, साताऱ्यामध्ये तुम्ही एक नवीन वेगळी संकल्पना काहीतरी राबवलेली आहे. काय नेमकी संकल्पना आहे, काय आता आपण पाहतोय साताऱ्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात कचरा गोळा होतोय. सातारा म्हणण्यापेक्षा प्रत्येक मोठ्या शहरामध्ये अशा प्रकारचे कचरे ढीग वाढताना दिसतात. अशा वेळेस आपण काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, नागरिकांकडून साथी आपल्याला मिळते, काय नेमकं तो प्रयत्न?
गेले 6 वर्ष आपण साताऱ्यामध्ये प्लास्टिक संकलन करतो. जे प्लास्टिक कचऱ्यामध्ये जाऊन घंटागाडीतनं जाऊन इथं ते डंप केलं जातंय, त्याच्याऐवजी आपण ते कलेक्ट करतो आणि त्याला रिसायकलिंगला पाठवतो. म्हणजे नगरपालिकेवरचा जो लोड आहे तो कमी करायचा आपण काम करतोय आणि लोकांना जनजागृत करतोय की प्लास्टिक कचरा हा इतरत्र टाकू नका आणि त्याचा जर चांगला रिसोर्स म्हणून वापर करू शकलो तर आपण प्लास्टिकचं मोठं संकट आहे ते नक्कीच हे करू शकतो. आपण एक्झॅक्टली काय करतो ते सांगतो. आपण लोकांना आवाहन करतो की तुम्ही घरामध्ये प्लास्टिक साठवा. मग प्लास्टिक साठवायचं म्हणजे कसं, घरामध्ये जशी पेपरची रद्दी असते तशी प्लास्टिकची रद्दी तुम्हाला घरामध्ये साठवायची आहे आणि ती साठवून झाल्यानंतर आपण महिन्यातनं एकदा आपण ते कलेक्ट करतो. त्यामध्ये आपण सगळ्या प्रकारचं प्लास्टिक घेतो. फक्त आपला एकच महत्वाचा नियम आहे, तो म्हणजे स्वच्छ, कोरडं आणि रिकामं प्लास्टिक आपण कलेक्ट करतो. त्याच्यामुळं ते सेग्रिगेट करून त्याला रिसायकलिंगला पाठवणं अगदी सोपं जातं आणि जे कचरा घेऊन जातात त्यांना सुद्धा ते घाण वाटत नाही.
मला आता साताऱ्यामध्ये ही तुमची जी संकल्पना तुम्ही राबवलेली आहे, या माध्यमातून किती सातारकरांनी तुम्हाला या ह्याच्यात सहभागी झाले आहेत किंवा तुम्हाला सहकार्य करत आहेत, काय सांगाल?
आतापर्यंत आपण साताऱ्यामध्ये जवळपास एक 3000 लोकांपर्यंत पोहोचलेले आहोत.
पोहोचलेला
त्याशिवाय आपण स्कूल्समध्ये देखील आपण ऍक्टिव्हिटीज घेतो जनजागृतीसाठी आणि स्कूलमधनं पण कलेक्शन करतो.
जनजागृती करताय.
त्याच्यामध्ये आता आपण जवळपास 16 शाळांमध्ये आतापर्यंत पोहोचलोय आणि 10,000 विद्यार्थ्यांपर्यंत आपण ह्या विषयावरती जनजागृती केलेली आहे.
म्हणजे एकंदरीत महिन्यातून काही दिवस तुमचे ठरलेले, त्या दिवशी तुम्ही त्या त्या पर्टिक्युलर घरामध्ये असेल किंवा संस्थेमध्ये जो काय वेस्ट आहे, जो ड्राय वेस्ट आपण ज्याला म्हणतो, तो सेपरेट केलेला ड्राय वेस्ट असतो, तो ड्राय वेस्ट आपण कलेक्ट करता आणि ते रिसायकलिंगसाठी पाठवता. एकंदरीत अशी असताना तुम्ही या प्रश्नाकडे कसा म्हणजे का वळलात, तुम्ही काय सांगाल?
झालं असं की फिरायला गेलो होतो कोकणामध्ये आणि कोकणामध्ये फिरायला मस्त छान वातावरण होतं आणि मला निसर्गाची आवड असल्यामुळे तिथे मी फिरत होतो. किनाऱ्यावरती मला एक पक्षी दिसला जो नुसता वर जातोय खालती येतोय, वर जातोय खालती येतोय. या नॉर्मली पक्षी असा मस्त आकाशामध्ये गगनभरारी घेणारे हे पक्षी, पण आज हा असा का करतोय हा मला प्रश्न पडला.
काय करतो
त्यानंतर आम्ही एका फिशरमॅनला तिथल्या बघितलं आणि त्यांना सांगितलं की ह्याला आपण पकडता येईल का, आणि त्यांनी त्याला पकडलं आणि त्यातून आम्हाला लक्षात आलं की त्याच्या घशामध्ये एक प्लास्टिकच्या बॉटलचं झाकण अडकलं होतं.
झाकण अडकलं म्हणजे किती घातक आहे,
आणि या झाकणामध्ये झालं काय की तो पक्षी एक तर तो गिळू शकत नव्हता, ते त्याच्या घशामध्ये स्टक झालं होतं आणि त्याच्यानंतर त्याच्या घशावरनं जेव्हा हात फिरवला त्यावेळेस त्यानं उलटी केली आणि त्या उलटीत ते झाकण पडल्यानंतर त्यानं मग गगन भरारी घेतली.
काढ येऊ शकत नव्हता, भरारी घेत.
मग त्यावेळेस मला लक्षात आलं की हा पक्षी एक त्या मासेमार दादांमुळे वाचला. जर समजा असे कितीतरी वर्षानुवर्ष,
पक्षी आहेत, मासे आहेत, ज्यांना ह्या समुद्रामध्ये जो वेस्टेज टाकला जातो किंवा नदीच्या माध्यमातून मिसळला जातो, त्यातून त्यांना परिणाम होतो किंवा त्यांच्या एकंदरीत जीवनावर परिणाम होतो सगळ्यात.
हो बरोबर. म्हणूनच मग साताऱ्यात आल्यानंतर मग मित्राला सांगून आम्ही सुरुवात केली या विषयावरती काम करायला.
एकंदरीत आता साताऱ्यामध्ये काहीतरी एक नवीन परियोजना सुद्धा तुम्ही राबवणार आहात.
हो, आपण साताऱ्यामध्ये काही छोट्या प्रमाणात जे लोक आपल्याला कलेक्ट केलेलं प्लास्टिक देत आहेत त्यांच्या सोबत आपण काही प्रमाणात प्लास्टिक सेग्रिगेट करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे जे प्लास्टिकचे जे काही 8 प्रकार आहेत त्याच्याशिवाय पण अजून इतर सब पार्ट आहेत, सब काय म्हणतात त्याला, सब कॅटेगरी पण आहेत त्याच्यात, त्याला आपण सेग्रिगेट करून त्याला रिसायकलिंगला पाठवणे हा आमचा पुढचा उद्देश आहे.
बरोबर, पार्टिकल.
त्याशिवाय साताऱ्यात अजून कोणाला रोजगार कसा आपल्याला निर्माण करता येईल याचा आम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये विचार करतोय.
एकंदरीतच आपण पाहिले की साताऱ्यातल्या एका तरुणाने काहीतरी एक वेगळा विचार घेऊन साताऱ्यामध्ये काम करायला सुरुवात केली. सातारा शहरामध्ये साधारणपणे रोज 65 ते 70 टन हा ओला आणि सुका कचरा, मिश्र कचरा हा साताऱ्यामध्ये या डम्पिंग ग्राउंडला जमा होतो. साधारणपणे याकरिता 53 ते 54 ज्या घंटा गाड्या आहेत त्या लावलेल्या आहेत, 9 ते 10 ट्रॅक्टर्स आहेत. सातारा शहराशिवाय जो वाढीव जो भाग आहे या वाढीव भागातून सुद्धा कचरा या ठिकाणी गोळा होतो आणि काही जवळच्या नगरपंचायती आहेत, ग्रामपंचायत यांच्याकडून सुद्धा कचरा या ठिकाणी येतोय. महत्त्वाचा प्रश्न असा आहे की वाढती लोकसंख्या आणि वाढतं शहरीकरण याच्यामुळं कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो अत्यंत गंभीर होत चाललेला आहे. अशा ह्याच्यामध्ये नागरिकांची स्वतःची जबाबदारी पडते की आपला शहर स्वच्छ राहावं. हे स्वच्छ राहण्यासाठी सेग्रिगेशन असेल किंवा कचरा जो आपण विल्हेवाट लावताना कुठेही टाकतो, रस्त्याच्या कडेला टाकतो किंवा एखाद्या पुलावर टाकतो, असं न करता त्याची व्यवस्थित व्यवस्थापन होण्यासाठी संबंधित घंटागाडी असेल किंवा एखादी संस्था किंवा असे युवक जे पुढे येऊन काहीतरी करू इच्छित आहेत त्यांना पुढे येऊन मदत केली तर नक्कीच हा कचऱ्याचा प्रश्न नागरिकांच्या सहकार्यामुळं चांगल्या पद्धतीने हाताळला जाऊ शकतो. आणि जो भविष्यात जो मोठा संकट निर्माण होऊ पाहतोय कचऱ्याचा किंवा एकंदरीतच कचऱ्याचा वाढता ढीग, त्यासाठी अपुरी पडणारी जागा, हा एक गंभीर प्रश्न आहे. त्या प्रश्नापासून आपण थोडंसं बचाव होऊ शकतो. Tarun Bharatसाठी मी तबरेज बागवान, सातारा.